हाय, मी अस्मिता. आज आपण तिळापासून सगळ्यांना आवडतील असे पटकन होणारे पौष्टिक दोन पदार्थ करणार आहोत. तर इथे मी 20 ते 22 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, डार्क हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्या तिखट मिरच्या आहेत आणि एक चमचाभर जिरं घेतलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टी आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. तर मिक्सरमधून हे मी असं थोडंसं जाडसर फिरवून घेतलेलं आहे, खूप अगदी बारीक फिरवलेलं नाही. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक वाटीभर तीळ घालून घेते आणि तीळ आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून थोडासा तिळांचा रंग बदलेपर्यंत आणि तीळ तडतडायला लागेपर्यंत आपण तीळ भाजून घेऊयात. तर इथे आपण तीळ आणि तिळासारख्याच अजूनही पौष्टिक गोष्टी घेऊन मस्त खमंग अशी तिळाची चटणी करतो आहोत. तीळ उष्ण असतात, त्यामुळे बऱ्याचदा फक्त हिवाळ्यातच आपण तीळ खातो, पण थोड्याफार प्रमाणात इतर वेळेसही तीळ खाल्ले की भरपूर फायदे होतात. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडं मजबूत होतात, दात मजबूत होतात. तिळामध्ये व्हिटॅमिन ई असतं, त्यामुळे स्किनसाठी तीळ खाणं अगदी फायदेशीर आहे. मधुमेह, हृदयविकार असणाऱ्यांनाही तिळाचे बरेच फायदे होतात. तर साधारण 5-1 मिनिट भाजल्यावर तुम्ही बघू शकता तीळ तडतडायला लागले, थोडे फुलले आणि रंगही बदललेला आहे. तर इथे आपले तीळ भाजून झालेले आहेत. तीळ दुसऱ्या ताटात मी गार करायला काढले आणि त्याच कढईत मी आता एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि सतत हलवत राहायचं. शेंगदाण्यांना थोडेसे लालसर डाग आले म्हणजे शेंगदाणे भाजले गेल्याचे समजायचं. शेंगदाण्यातही भरपूर प्रोटीन्स असतात, त्यामुळे या चटणीला शेंगदाण्याची जोड दिली तर चटणी पौष्टिक तर होते, शिवाय चवीलाही खूप छान लागते. तर इथे आपले शेंगदाणे छान खमंग भाजून झालेले आहेत. शेंगदाणे आपण तिळाच्या ताटात काढून घेऊया आणि त्याच कढईत मी आता जवस म्हणजेच अळशी भाजून घेणार आहे. अळशी ही छान भाजली गेली की फुलते आणि तडतडायला लागते. अळशीचे तर फायदे सांगावे तितके कमीच आहेत. अळशीमध्ये मोठ्या प्रमाणात ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं, यामुळे मेंदू तल्लख होतो, एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती वाढते. त्यामुळे लहान मुलांसाठी अळशी खाणं अगदी फायदेशीर आहे. या व्यतिरिक्त अळशीचे बरेच फायदे आहेत जे तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. अत्यंत आरोग्यदायी आणि गुणकारी असणारी ही अळशी सहसा आपली खाल्ली जात नाही, म्हणूनच तिळाच्या चटणीसोबत ही अळशी घातली की चटणी अगदी पौष्टिक होते आणि त्या निमित्ताने थोड्याफार प्रमाणात अळशी आपल्या पोटात जाते. तर साधारण 5-1 मिनिट भाजल्यावर अळशी थोडी फुलली आहे आणि तडतडायला लागली आहे. तर इथे आपली अळशी भाजून तयार झाली आहे. अळशी आपण थोड्या गार होण्यासाठी काढून ठेवूया. तर हे जे आपण तीळ, शेंगदाणा, अळशी भाजून घेतलेलं आहे ते मी एकाच ताटात काढून घेतलेलं आहे. सगळ्या गोष्टी आपण एकाच वेळेला मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. खूप अगदी बारीक पावडर करायची नाही आहे, थोडीशी जाडसरच भरड करून घ्यायची आहे. तर हे मी असं फिरवून घेतलेलं आहे, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेऊया.
आता तेल छान गरम झालं की यामध्ये आपण लसूण, जिरं, मिरची, कढीपत्त्याची जी पेस्ट करून घेतलेली आहे ती या तेलात घालूया आणि ही पेस्ट आपल्याला छान 2-1 मिनिट मस्त खमंग परतून घ्यायची आहे. या ठेच्याचा आमच्या घरात मस्त खमंग सुगंध यायला लागलेला आहे. 2-1 मिनिट ही पेस्ट छान परतून झाल्यावर यामध्ये आपण चवीपुरता मीठ घालून घेऊ. छान मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आता आपण जे शेंगदाणा, तीळ आणि अळशीचा कूट केलेला आहे तो घालून घेऊया. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून या सगळ्या गोष्टी आपल्याला 5-1 मिनिट तरी छान परतून घ्यायच्या आहेत. ही चटणी अशी छान 5-1 मिनिट परतून घेतली की एकतर ही छान कुरकुरीत होते आणि बरेच दिवस टिकते. अत्यंत पौष्टिक असणारी ही चटणी चवीलाही इतकी छान लागते की जेवताना रोज एक चमचाभर ही चटणी घेतली तर अगदी 2 घास नक्की जास्त जेवण जातं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही चटणी आवडते. सकाळच्या घाईच्या वेळेस पोळीमध्ये रोल करून नाश्त्यासाठी चटणी खाऊ शकता किंवा मुलांना डब्यात देऊ शकता. अशी ही कुरकुरीत, खुसखुशीत आणि चवीला अतिशय भन्नाट असणारी पौष्टिक चटणी या हिवाळ्यात नक्की करून ठेवा. हिवाळ्यातच नाही तर इतर वेळेसही ही चटणी करून ठेवा आणि रोजच्या रोज एक चमचाभर चटणी जेवताना घ्या. आता लगेच वळूया आपण तिळाच्या दुसऱ्या पदार्थाकडे, पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आज आपण अगदी पटकन होणारी, सगळ्यांना करता येईल अशी सोपी तिळाची वडी करणार आहोत. तर इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि तीळ तडतडेपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर साधारण 5-1 मिनिटातच रंग बदललेला आहे, तीळ फुलले आहेत आणि तडतडायला लागलेले आहेत. तीळ मी एका दुसऱ्या ताटात काढून घेते आणि याच कढईत मी आता अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून छान खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता मी आधी दाखवलेली तिळाची चटणी आणि ही वडी जर तुम्ही एकाच वेळेला करणार असाल तर तीळ आणि शेंगदाणे एकाच वेळेला भाजून घ्या. मी याचं प्रमाण नीट कळावं म्हणून वेगवेगळं भाजून घेतलेलं आहे. तर इथे आपले शेंगदाणे छान खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. शेंगदाणे काढून घेते आणि याच कढईत आता आपण डाळ्या भाजून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा वाटी भाजलेल्या डाळ्या घेतलेल्या आहेत. डाळ्या जरी भाजलेल्या असल्या तरी एखाद मिनिट आपण थोड्या भाजून घेऊया, म्हणजे यातलं मॉइश्चर कमी होतं. एखाद मिनिट डाळ्याही छान भाजून झालेल्या आहेत, त्याही एका ताटात काढून घेते आणि याच कढईत आता आपण पाव वाटी सुकं खोबरं भाजून घेऊया. खोबरं आपल्याला खूप लालसर भाजायचं नाही आहे, थोडंसं गुलाबीसर रंग आला की काढून घ्यायचं आहे. असं थोडं खोबरं घातलं की वडीला मस्त चव येते.
तर इथे आपलं खोबरंही भाजून झालेलं आहे. खोबरं आपण दुसऱ्या ताटात काढून घेऊया. आता या सगळ्या गोष्टी व्यवस्थित गार झालेल्या आहेत. एका मिक्सरच्या भांड्यात घालते आणि याची आपण छान बारीक पावडर करून घेऊयात. खूप अगदी बारीक नाही झाली, थोडी जाडसर झाली तरी चालतं. तर याची मी अशी पावडर करून घेतलेली आहे. खूप अगदी बारीक केलेली नाही, थोडी जाडसरच आहे. आता वड्या करायच्या आधीची पूर्वतयारी म्हणजे ज्या ट्रेमध्ये किंवा ज्या ताटामध्ये आपल्याला वड्या थापायच्या आहेत त्याला आपण व्यवस्थित ग्रीस करून घेऊया. एक चमचाभर तूप मी यावर घातलेलं आहे. तर इथे मी हा ट्रे घेतलेला आहे. ट्रेच्या वेळी तुम्ही कुठलंही ताट घेऊ शकता. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक चमचाभर साजूक तूप घालून घेते. तूप विरघळलं की यामध्ये आपण 1.5 वाटी चिरलेला गूळ घालून घेऊयात. आपण 1 वाटी तीळ, अर्धा वाटी शेंगदाणे आणि अर्धा वाटी डाळ्या घेतलेल्या आहेत. या 2 वाटी प्रमाणासाठी इथे मी 1.5 वाटी गूळ घेत आहे. या प्रमाणात वड्या अगदी परफेक्ट होतात. तर इथे आपल्याला पाक वगैरे करायचा नाही आहे, फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि सतत हलवत राहायचं. ही वडी करताना पाक वगैरे करायचं टेन्शन नाही आहे, त्यामुळे वडी करायला अजिबात वेळ लागत नाही. अगदी सोपी आहे, कोणालाही वडी सहज करता येते. तर साधारण 5-1 मिनिटातच गूळ वितळलेला आहे. आता यामध्ये मी पाव चमचा वेलची जायफळ पूड घालून घेते. तीही आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि इथे आपण तीळ शेंगदाण्याची जी पावडर करून घेतलेली आहे ती यात घालून घेऊया. गूळ वितळला की लगेच ही पावडर घालून घ्यायची. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपण गुळामध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. ज्या ट्रेला आपण तूप लावून ग्रीस करून ठेवलं आहे त्यामध्ये हे मिश्रण घालून घेऊया. ही शेवटची प्रोसिजर थोडी फास्ट करायची, कारण हे मिश्रण जसं जसं गार होईल तसं घट्ट होत जातं. आता हे अगदी व्यवस्थित आपण ट्रेमध्ये पसरवून घेऊया. इथे एका वाटीला मी मागच्या बाजूने थोडं तूप लावून घेतलेलं आहे. वाटीने आपण हे सगळं मिश्रण छान पसरवून घेऊया आणि वरच्या बाजूने प्लेन करून घेऊया. मिश्रण असं पसरवून झालं की लगेच वड्या कापून घ्यायच्या, कारण मिश्रण गार झालं की आपल्याला याच्या वड्या कापता येत नाही. हे मिश्रण लगेच घट्ट होतं. हव्या तशा आकारात वड्या कापून घ्यायच्या आणि 2-1 तास हे आपण असंच ठेवून देणार आहोत. संपूर्ण गार झाल्या की वड्या अगदी व्यवस्थित निघतात. तर साधारण 2-1 तास झालेले आहेत, वड्या अगदी व्यवस्थित गार झालेल्या आहेत. पुन्हा यावर कट देऊन घेऊया. आता हा जो खालचा थोडासा एक्स्ट्रा पार्ट आहे तो मी काढून घेते, म्हणजे सगळ्या वड्या अगदी छान निघतील. तर तुम्ही इथे बघू शकता वड्या अगदी परफेक्ट झालेल्या आहेत, अगदी पटकन सुटतात, अजिबात चिकट होत नाही, चिवट होत नाही, छान कोरड्या होतात आणि मस्त खुसखुशीत होतात. ज्यांना तिळाचे कडक लाडू खाता येत नाही त्यांच्यासाठी तर या वड्या अगदी मस्त ऑप्शन आहे.
तर अशा या पटकन होणाऱ्या सोप्या वड्या या संक्रांतीला तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला एक वडी मी तोडून दाखवते. तर वडी अगदी परफेक्ट झालेली आहे. अशा या खुसखुशीत वड्या नक्की करून बघा. आज आपण जे दोन पदार्थ केले, तिळाची चटणी आणि या वड्या, यापैकी कुठला पदार्थ तुम्हाला जास्त आवडला हे जरूर मला कमेंट्स करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.